गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, नाश्ता, देवपूजा वगैरे झाली माझी. त्याच्यानंतर मग फौजींची आज बी शिफ्ट आहे, तर इशूला स्कूलमध्ये पण सोडून आले त्यांनी आणि हर्षू पण गेला होता इशूला सोडायला, आता आलेत त्यांनी. तर सकाळ सकाळी ब्लॉगला स्टार्ट केलेले आहे मी. आज 31 जानेवारी, तर 6 वर्षापूर्वी आमचे लग्नाची हळद आणि साखरपुडा झाला होता या दिवशी. तर खूप सारे आशीर्वाद द्या आम्हाला, असंच आमचं आयुष्य पुढे पण सुखासमृद्धीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते मी पण, आणि तुम्ही पण भरपूर सारे आशीर्वाद द्या आम्हाला. चला तर मग आजचा दिवस कसा जातोय, काय काय होते ते तुमच्याबरोबर शेअर करते, बोलते तुमच्याशी थोड्या वेळाने. छान अशी छोलेची भाजी केलेली आहे इथं आणि इकडे इथं माझ्या पुऱ्या करायला चाललंय, तर यांना दिले जेवायला. हर्षू आणि फौजी खातेत दोघं जण. हर्षू खारे पुरी कशी आहे हर्षू? नाही चांगली. गुड मॉर्निंग सर्वांना. तर त्या दिवशी तर तेवढं शूट केलं मी. त्यानंतर आता दुसरा दिवस आहे 1 फेब्रुवारीचा. तर त्या दिवशी सकाळ सकाळी आहे ना असं सगळं धुकं पडलेलं होतं, काही दिसत नव्हतं समोरचं पण. आणि आता आहे ना 8:15 झालेले आहेत, तर फौजी आहे ना इशूला सोडायला झालेले आहेत स्कूलमध्ये. आणि वरतून आहे ना हर्षू बघत होता त्यांना, म्हणून मी पण बाहेरून उभा राहिलेली आणि म्हटलं शूट पण घ्यावं थोडंसं. त्याच्यानंतर आहे ना मग पलीकडच्या साईडची जी बाल्कनी होती ना, तर तिथं मग मोर येऊन बसलेला, तर त्याचं पण मी थोडंसं शूट घेतलेले. तर धुकं बघा किती पडलेले, पुन्हा एकदा थंडीला सुरुवात झालेली आहे इकडं. फौजी आले इशूला स्कूलमध्ये सोडून आणि येताना यांना त्यांनी ह्या चॉकलेट्स आणल्या होत्या. तर हर्षूने बघा सगळ्याच घेतल्या लगेच चॉकलेट माझ्या हातातून. आणि आवळा कँडी करायला घातलेली ना मी, त्याचा दुसरा दिवस होता, तर त्याचा आता जे ज्यूस आहे ना तर सेपरेट करते. त्यानंतर मग मी गेलेले देवपूजा करण्यासाठी. तर आज आहे आपली गणेश जयंती, तर गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी आहे ना ते गणपती बाप्पांचा अभिषेक करते आणि हर्ष माझ्या कडेलाच होता. छान अशी सगळ्या देवांचे अभिषेक वगैरे करून घेतली मी आणि देवपूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर मग दिवा अगरबत्ती केली, तुळशीची पण पूजा करून घेतली, छान अशी रांगोळी काढली बाहेरच्या साईडला आणि आतमध्ये पण तिथं पण छोटीशी काढली.
गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे 1 फेब्रुवारी आणि आज गणेश जयंती पण आहे. तर गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी पण आहे. 6 वर्ष कंप्लीट होते आज आमच्या लग्नाला. तर खूप सारे आशीर्वाद द्या आम्हाला. आणि आज सकाळचं टायमिंग आहे, तर देवपूजा वगैरे झाली माझी, नाश्ता झाला. त्याच्यानंतर इशूला स्कूलमध्ये फौजी सोडून आले, आज त्यांची बी शिफ्ट ड्युटी आहे तर. आणि हर्षूचा नाश्ता वगैरे झाला आणि आरशाला खेळतोय तो इथं. आणि छान तुम्ही मागाशी तुम्हाला दाखवलंच मी ते की बाहेर आहे ना मोर बसलेलं आहे आणि पुन्हा एकदा आता दिल्लीचं वातावरण आहे ना असं फॉगी फॉगी झालेलं आहे. बाहेर सगळं असं धुकं धुकं पडल्यासारखंच आहे. आता 9:30 वाजलेले तरी पण बाहेरचं वातावरण आहे ना धुकासारखं झालेलं आहे. तर कालच स्पेशल मेन्यू काहीतरी मी बनवला स्वयंपाकासाठी. तर आज आहे ना चपातीसाठी पीठ मळलेलं आहे. बघू आता भाजी कशाची करते ती, त्यानंतर दाखवते तुम्हाला. आणि आणखी एकदा दाखवते बाहेरचं वातावरण बघा. आणि मोर बसलेला पण तुम्हाला मगाशी दाखवलं होतं मी. आणखीन आहे तिथं मोर, हे बघा इथं पलीकडच्या साईडची गॅलरी आहे ना तिथं आणखीन बसलेलाच आहे, आणखीन गेला नाही, खूप वेळ झाला आहे इथं. त्यानंतर फौजी गेले होते केक आणण्यासाठी आणि तो केकवाला म्हटला की संध्याकाळपर्यंत खराब होईल म्हणून आहे ना आम्ही आणले आणलेच केक कट करून घेतला. हर्ष झोपलेला होता आणि इशू स्कूलला गेलेली होती. म्हटलं त्यांना पण दिवसभर खाता येईल केक म्हणून आहे ना लगेच केक कट करून घेतला आम्ही. तर आता जेवण वगैरे झालं आणि फौजी गेले आता ड्युटीला. 12:15 वाजलेले आहेत आता. तर हर्ष आणि मी आहे. हर्ष झोपला होता, आता उठलाय. तर त्याला आता जेवण वगैरे चारते. त्यानंतर मग आम्हाला इशूला घ्यायला जायचंय. आणि थोडंसं ऊन पडल्यासारखं झालंय आता वातावरण. मला दाखवते बाहेर, हे बघा थोडंसं फटकलंय सगळं आता. तरी धुकं पलीकडच्या साईडला आहे असं थोडंसं फटकलंय. आणि माझी सगळी कामं आणखीन बाकीच आहेत. कपडे धुवायचे बाकी आहेत, भांडी घासायची बाकी आहेत. आज जरा म्हणजे गडबड केली नाही कामाची, जरा निवांतच चालू आहे माझं. चला तर मग करून घेते आणि नंतर जाते इशूला घ्यायला. इशूला आणलं मी स्कूलमधून आणि त्याच्यानंतर मग तिची फ्रेंड पण आली होती तिच्याकडे खेळायला. आणि त्या शेजारच्या ताई त्यांच्या म्हणजे दोन्ही मुली पण आल्या होत्या इशूकडे खेळायला यायचं म्हणत होती तिने. तर मग त्यांचं खेळायचं चाललेलं होतं लेकरांचं. एक तास आहे ना लेकरं अशी खेळली भरपूर अशी. मग माझं मग धुणं राहिलेलंच होतं. तर त्याच्यानंतर मग मी कपडे वगैरे धुतले आणि त्याच्यानंतर मग इशूला आणि हर्षूला दोघाला पण झोपवलं मी. 3-3:30ला झोपले ते दोघं पण, खेळतच होते इतक्या वेळ. माझं झालं लवकर तरी पण ऐकतच नव्हते. आता पण हर्षू माझ्या कडेला बसलाय आणि आवाज करतोय ते बघून. काल खेळलेलं त्यांनी.
गोल गोल
इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे आणि आता हर्षल आणि इशीला आहे ना मी वरती आणले टेरेसवर खेळायला. ते दोघं पण म्हणत होते गार्डनमध्ये चल पार्कमध्ये, तर पार्क ना भरपूर लांब आहे म्हणलं आता जायचं नाही यायचं, अंधार पडेल तोपर्यंत. आता 5:30 वाजले तर येईना असं वातावरण झालंय. आणि दाखवते पार्क आहे ना इकडच्या साईडला आहे, ते मंदिर जे दिसतंय ना तर त्या हे समोर जे मंदिर आहे ना इथे हे, तर या मंदिराच्या तिकडे पार्क आहे, तर भरपूर लांब आहे. मग तिला म्हणलं नंतर जाऊ आपण. आता दोघं जण खेळायला लागलेले, तर म्हणलं थोड्या वेळ मी पण फिरते आणि नंतर जाऊ मग खाली. तर आता वरतून आलो आम्ही आणि त्याच्यानंतर मग दिवाबत्ती वगैरे केली. आता संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी म्हटलं मटर पुलाव करणार आहे मी, तर दाखवते मग तुम्हाला केल्यानंतर वगैरे आणि बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. तर इथं माझं मटर पुलाव करायचं चाललेलं होतं आणि हर्षीचं रडायचं चाललेलं होतं, कारण इशू आहे ना वरती गेलेली होती तिच्या फ्रेंडकडे खेळायला आणि हा एकटा माझ्या पायात पायात करत होता, पण त्याला किचन कट्ट्यावर बसवलं. तर पलीकडचे सगळे बटाटे घेतले आणि ठोंब्याने असा तो चेच होता बटाटे. तर छान असा इथे ना मटर पुलाव करून घेतला मी त्याला सांभाळत सांभाळत. तर छान असा पुलाव केला होता, म्हणजे मटर पुलाव. तर जेवण वगैरे झालं आमचं, माझं, हर्षूचं आणि इशूचं. आणि आता झोपायला घालते त्या पोरांना, झोप आली असल्यावर म्हणजे आता झोपतील हर्ष आणि इशू. जेवण वगैरे झालं माझं, भांडी वगैरे पण घासून झाली. आता फौजी येतील 10 वाजता, त्यानंतर मग त्यांचं जेवण आल्यानंतर. तर चला आणखीन पुढे काय ॲनिव्हर्सरीचं काय सरप्राईज देते मी फौजींना ते पण तुम्हाला दाखवते. तर भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर.
पोरांना घेऊन कुठं बाहेर तर जाऊ शकले नाही, घरात होतं तेवढं साहित्यामध्ये दिलं. कसं वाटलं?
छान.
तर या व्लॉगचं इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.